चांगला महाराष्ट्राने पाहिलं दोघ भाऊ एकत्र परंतु सर्वांची नजर राज साहेब काय बोलता याच्यावर होती राज साहेब नेमकं त्यांच्या भाषणाचा रूप कुणाकडे आहे ते आपले मांडणी कशी करतायत याच्याकडे सर्व संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आणि तुम्ही पाहिलं असेल राज साहेबांनी अत्यंत संयमी आम्ही जरी विरोधात असलो तरी आम्ही त्यांची तारीफ यासाठी करतो की त्यांनी अत्यंत संयमी आणि मुद्द, मुद्दे मुद्देसूद ज्याला म्हणतात ते भाषण त्यांनी केलं मराठी का हवी हिंदी का नको घडलेल्या घटनेवर आधारित त्यांचं ते भाषण होत आणि मला वाटतं लोकांना सुद्धा त्यांचं ते भाषण आवडलं असं काही लोक याचा राजकीय या? अंदाज लावायच्या भानगडीत पडले होते की आता राजधान उद्धव साहेब एकत्र आले मग आता काय होणार मग पुढची युती कशी होणार मग आणखी काय होणार काहीही नाही मराठी माणसाची एकजूट दाखवण्यासाठी आम्ही एकत्र आलो असं राजसाहेबांनी स्पष्ट केलेलं आहे त्या मेळाव्यामध्ये सुप्रियाताई होत्या जितेंद्र रावड होते काही कॉम्रेड होते त्यांनी सुद्धा मला वाटतं हीच आठ टाकली असेल की तुम्ही कोणत्याही राजकीय पक्षाची युती बद्दलच ह्यामध्ये काही बोलायचं नाही पण तरी एकीकडे एक उभाट्याचं भाषण पाहिलं तर तेच होत पुन्हा तेच टोमने मारणं होतं तेच ते विषय होतात मनावर तस ते प्रभावीपणे लोकांच्या मनावर बिंबवलं गेलं नाही एक सामान्य नागरिक म्हणून जरी मला विचारलं तर राज साहेबांच्या भाषणाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी दिला तो उभट्याला मिळालेला नाही म्हणून काही लोकांनी जे काही मनाचे मांडे मनातल्या मनात मांडले होते की आता आपण सर्वजण एक आलेलो आहोत आता आप सब कुछ अलबेल आहे तसा प्रकार इथे घडलेला नाही हे मला या ठिकाणी नमूद करायचंय आणि शेवटी सुद्धा अनेकांनी प्रयत्न करून पाहिलं की एका एकमेकांनी एकमेकांच्या हातामध्ये हात घ्यावा काही उंच करावेत तो त्या दो दोघांनी ते दिसून कुठे नाही म्हणून हा मेळावा मराठी भाषेसाठी होता मराठी माणसासाठी होता फक्त याच्यातून अंदाज काढला जातो मला पुढे आला काय संबंध आला तर या मेळाव्याचा त्या सगळ्या गोष्टीचा दरवेळेला टोमणे मारण याशिवाय दुसरं उद्योग नाही का तुम्ही जय गुजरात म्हणते नाही तुम्ही लुंग घालून डान्स केला नाही त्या तुमच्या नेत्या तिथे बसलेल्या आहेत त्यांनी तुमच्यावर कमेंट्स केलेले आहेत लुंगी लुंगी डान्स ते तिनेच करून दाखवलेला आहे म्हणून तुम्ही जे केलं ते सगळं बरोबर असं का समजतात आणि साहेबांनी काही चुकीचं बोललंच नव्हतं एक समाज त्या ठिकाणी बसलेला त्या समाजाबद्दलचा असलेला का तो शब्द वापरला म्हणून ते काही पाकिस्तानतून आलेले गुजराती बांधव नाहीत ते त्यांनी सुद्धा स्पष्ट केलं का त्यांना दूर लोटायचा प्रयत्न करतायत आपण एखाद्या समाजाच्या कार्यक्रम मध्ये गेलो तर त्या समाजाच्या अनुसरून आपण घोषवाक्य तयार करतो असतो बंजारा समाजाच्या कार्यक्रम जय सहवाला म्हणतो असंच अनेक ठिकाणी ज्या ज्या प्रांतामध्ये जातो किंवा ज्या ज्या प्रांताचे लोक एका ठिकाणी येतात त्या टायमाला त्याच पद्धतीने बोलावं लागतं आता हे हिंदी भाषेला जे काही विरोध करत होते यांनी उत्तर प्रदेशांचा असे यांचा मेळावा घेतला नाही का ठाण्याला तिथे हिंदी मध्ये भाषण केलं नाही का के ना मग तुम्ही हिंदी भाषेत झालात का परंतु फेक नेरेटिव्ह सेट करायचा आणि त्याच्यावर भाष्य करायचं त्याच्यावर राजकारणामध्ये काहीतरी मोठं काहीतरी वादळ उठल्याचा आविर्भाव आणायचा हे मला वाटतं योग्य नाहीये उत्तर प्रदेशाच्या मेळाव्यामध्ये घेतलेले मेळावे यांनी आणि त्याच्यामध्ये हिंदी मध्ये चांगलं भाषण केलेलं आहे म्हणून मराठीचा अभिमान किंवा स्वाभिमान गाडला गेला असं म्हणायचंय का तसं होत नसतं मराठी भाषा ही प्रामुख्याने आणि प्राधान्याने मनुन त्या चा ही आमची मातृभाषा आहे म्हणून त्या मराठीच्या भाषेला कोणीही नख लावू शकत नाही मराठी सक्तीचे तर झाले आहेच आहे पण मराठीचा अपमान करणाऱ्याला सुद्धा कोणीही माफ करणार नाही हे आधुनिकता आहे पुन्हा मुंबई पासून महाराष्ट्र तोडण्याची तो भाषा त्याच्यासाठी असलेलं हे काही षडयंत्र असं काही समजायचं कारण नव्हतं परंतु आता राजकारणामध्ये कुठेतरी हवा तयार करावं हो लागते ना ती हवा तयार करायचा त्यांनी प्रयत्न केला आणि मला वाटतं त्याच्यातून एवढं काही निष्पन्न होणार नाही आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी असं सा, उद्धव ठाकरे म्हणाले राजसाहेबांचं उद्धव साहेब भाषण करत असताना राजसाहेबांचा सा चेहरा तुम्ही पहा कुठेही त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही रिॲक्शन नव्हती कोणतही त्यांच्या भाषणाला कुठेही त्यांच्याकडून टाळी पडलेली नव्हती ते अत्यंत गांभीर्यानं त्या सर्व गोष्टीकडे पाहत होते घटनेकडे पाहत होते तुम्ही पहा तुमच्या त्यांनी हा कधी उल्लेख केलेला नाही कोणताही झेंडा नसलेला कार्यक्रम म्हणून राज त्या कार्यक्रमाला उपस्थिती होती वाटत एकत्र वाचण्याबाबत काहीच ना आणि उद्धव यांचं बोलणं राजसाहेबांनी सरळ सरळ कमेंटमेंट केली असावी मी येईल मला मराठी बद्दल जे वाटतं ते मी बोलेल त्या व्यतिरिक्त मी काही बोलणार नाही आणि कुणावर टीकाही करणार नाही आणि तेच राजसाहेबांनी केलं म्हणून बाना ज्याला म्हणतात ना तो राजसाहेबांनी टिकवला आम्ही त्यांची प्रशंसा यासाठी करतोय की मूळ मुद्दा ला भरकट न ठेवता त्याच्यावरच बोलणं हे राजसाहेबांनी आज दाखवून दिलं दुजोरा दिला हा मराठी भाषेवर प्रेम दाखवण्यासाठी एकत्र आलेल्या आले अनेक आले आले नेत्यापैकी त्या दोन नेत्यांनी प्रमुख बोलावं अशी त्यांची भूमिका होती म्हणून त्याच्यावर तुम्ही जर पाहिलं तर कोणाची ही वेगळी रिएक्शन नाही त्यांनी सांगितलं की मराठी मुद्दा म्हणून आम्ही एकत्र आलो जो मुद्दा त्यांचाही आहे आमचाही आहे मराठी साठी आम्ही वाटेल ते करू हे आमची सुद्धा धारणा आहे आम्ही त्या पद्धतीने आमचा कारभार मी तसाच करतो त्यांनी सांगितलंय राजने त्यांना दुजारो दिलाय का एकत्र या एकत्र राहा त्याच्याबद्दल आम्हाला काही त्याच्याबद्दल वाईट वाटायचं काहीच कारण नाहीये त्यांना एकमेकाला फटका जरूर बसेल आणि म्हणून एक हो ये ते एकत्र येण्याची शक्यता कमी वाटते तरी जोपर्यंत या युतीच्या बोलण्या होणार नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही राजसाहेब सगळ्यांचे मित्र आहेत उद्या त्यांची युती जरी झाली ना तर राजसाहेब संकुचित नाही येते उद्या जरी मी म्हणलो राजसाहेब मला भेटायला यायचे तर राजसाहेब नाही म्हणणार नाही राजकारण वेगळं असतं मैत्री वेगळे असते आणि ते राजसाहेबांनी जपलंय म्हणून त्यांच्याकडे प्रत्येक पक्षाचे नेते जातात ते सुद्धा प्रत्येक पक्षाच्या नेत्यांकडे जातात म्हणून हे जे वैचारिक एकमेकांची भेट आहे ना ती राजसाहेबांनी कधीही टाळलेली नाही संजय गुंडगिरी कशाला म्हणतात ते संजय राऊतला पहिलं समजलं पाहिजे दलाली करणं इतकं सारखं सोपं नाही आहे गुंडगिरी करणं बोलून दलाली करता येते गुंडगिरी करायला मनगटात ताकद असावी लागते चल ओके निषेध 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 करून घ्यायचं हिंदी मध्ये बाईट घेतो म्हणजे निषेध झालं काय मित्रांनो हिंदी

आज मुंबई में मराठी भाषाओं को लेके जो आयोजन किया गया था उसमें राज और उद्धव जी एक साथ दिखे जो कार्यकर्ताओं की इच्छा थी उनको भी उत्साह प्राप्त हुआ अच्छा लगा लेकिन जिस वजह से वह एक स्टेज पे आए थे वो सिर्फ राज साहब ने संभाले राज साहब ने मराठी के मुद्दों को लेकर इतर कोई भी भाषण में राजकीय स्टेटमेंट नहीं दिया मराठी भाषा के लिए हम एक आए है मराठी भाषा हमारी प्रायोरिटी है और उसके लिए हम लड़ने के लिए तैयार है ऐसा राज साहब का कहना था आपने देखा होगा राज साहब का एक अलग से भाषण था लोगों ने उसको प्रतिसाद दिया उभटा के नेता ने जो भाषण किया वो कम्प्लीटली पॉलिटिकल था मेरी कुर्सी छीने गई गद्दारों ने ऐसा किया अमित शाह ने ऐसा किया ये सब बातें उस स्टेज पे की नहीं थी ना वो किसी को पसंद भी आई नहीं लोगों ने रिस्पॉन्स भी नहीं दिया उद्धव साहब जब बात कर रहे थे तो उनके पीछे राज साहब बैठे थे आपने देखा होगा आपके चैनल के माध्यम से देखा होगा कोई भी रिएक्शन उन्होंने उनके भाषण पे दी नहीं लास्ट में जनरली ऐसा होता है कि सब एक में का हाथ पकड़ के ऊंचा करके हम सब साथ साथ है हैं वो रहती है लेकिन राज ने वो हाथ मिलाने से भी इनकार किया था अलग से अपने हाथ जोड़े और बाजू में निकल गए बेसिक जो मंशा थी उबाटा की कि इस मेला में आके राज साहब महायुति की कोई घोषणा करेंगे या तो महायुति हमारी मजबूत रहेगी ऐसा कोई भी स्टेटमेंट नाराज साहब ने किया ना उनके मुंह से वो बातें कहीं नहीं थी सब एक साथ आए थे एक साथ बात करने को की कोशिश की उन्होंने वहां देखेंगे आप कॉम्रेड भी थे और राष्ट्रवादी शरद पवार के कुछ एक दो नेतागण भी थे लेकिन कहीं कांग्रेस नहीं थी ना कोई बड़े नेता जिसको कहा जाता है शरद पवार जैसे नेता या तो कांग्रेस का प्रदेश अध्यक्ष स्टेज पे नहीं है इसके मायने ये है कि तुम एक इश्यू पे लेके वो सभा ले रहे हो उसको संबोधित कर रहे हो उतना ही काम आप करो हम युति के बारे में आपसे बात करना नहीं चाहते ये उनकी शायद धारणा होगी उद्धव ठाकरे बोले साथ आने के तो लिए संदेश दिया है साथ तो आना, आना चाहिए ना चाहिए उसमें गलत बात है है लेकिन साथ आएंगे क्या आपको तो लगता है साथ वो साथ का? नहीं आएंगे देखो राज साहब का कहना कुछ अलग रहता है राज साहब की स्ट्रेटेजी अलग रहती है तुम एक इश्यू को लेकर साथ आ सकते हो जहां इलेक्शन की बात आती है उस वक्त वहां के कार्यकर्ताओं का मनोमिलन होना जरूरी होता है जो 20 साल से राज साहब के साथ काम कर रहे उनको अगर उसमें प्रायोरिटी नहीं मिली तो कहा कैसी यूपी होगी और ये सब जो खेल चल रहा है यह मुंबई महानगर सीमित है वहां आपको पता चलेगा ये युति होती है या नहीं होती शिंदे ने तकीजारे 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 अरे इसमें कुछ गलत क्या है कुछ समझ में नहीं आता जो गुजराती बांधो पूरा समाज वहां बैठा था उनके लिए वो गुजरात लिए प्रायोरिटी तो जय गुजरात बोलने से क्या तकलीफ होती उद्धव साहब ने नहीं बोला था उद्धव साहब ने भी तो जय गुजरात बोला था उन्होंने क्या यूपी के लोगों के लेके उन्होंने सम्मेलन नहीं लिया था लिया था अब ये मनसे के लोगों ने भी वहां बैनर तो लगाए थे ना नोंदने के लिए वो गुजराती भाषा में थे ये सब ये सब लोगों ने किया वो सही है जय गुजरात बोला था गलत है जय गुजरात बोलने से मराठी का प्रेम कम नहीं होता हम मराठी है हम मराठी रहेंगे और हमारा हमारे मराठी को कोई अगर छेड़ने की या तो कुछ छेड़छाड़ी करने की कोशिश करेंगे तो उसको हम भी नहीं छोड़ेंगे